ओके, तर मित्रांनो, मागील वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्याला टास्क प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन करायचे. ते कशा पद्धतीने करायचे, त्याची कारवाई कशी असणार, याच्यात थोडक्यात माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. एकोणावीस सहा दोन हजार चोवीस रोजी जे परिपत्रक निर्गमित झाले त्या परिपत्रकमध्ये पाच पानांमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. त्यापैकी आपण महत्त्वाची माहिती जी शिक्षकांसाठी शाळेसाठी ती आपण आज पाहणार आहोत. ओके, तर मित्रांनो यात बघा, नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचा दिनांक हा दहा अकरा बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधी आपल्याला शाळेमध्ये ती राबवायची. सदर चाचणी प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयांसाठी इयत्ता तिसरीच्या नववीच्या विद्यार्थ्यांची होणार आहे परीक्षा. ओके, महाराष्ट्रामध्ये जवळपास शासकीय शाळा, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदच्या सर्व शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा ज्या असतील त्या सर्व विद्यार्थ्यांची ही चाचणी घेण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सदर चाचणी वर्षातनं तीन वेळेस आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्याला जुलैच्या दहा ते बारा या तीन दिवसामध्ये पायाभूत चाचणी घ्यायची आहे. त्यानंतर सत्र एकसाठी संकलित मूल्यमापन चाचणी आपल्याला ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राबवायची आहे. आणि त्यानंतर सत्र दोनमध्ये जी चाचणी होणार आहे ती एप्रिलच्या पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होणार आहे. ओके, आणि सत्र एक आणि सत्र दोनमध्ये जे आपण चाचण्या घेणार आहेत PAT अंतर्गत, त्या दोन्ही चाचण्यांचे जे गुण जे असणार आहे लेखी आणि तोंडी, हे आपल्याला सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये नोंदवायचे आहेत. याची डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला हे जे त्यांनी चाचणीचे एक टाइमटेबल दिलेलं वेळापत्रक त्यात मिळणार आहे. आता बघा इथं प्रथम भाषा, या प्रथम भाषेमध्ये तिसरी ते चौथी लेखी आणि तोंडी या दोन्ही स्वरूपामध्ये ही परीक्षा दहा सात दोन हजार चोवीस या तारखेला होणार आहे. नव्वद मिनिटाची असणार आहे आणि एकूण गुण चाळीस असणार आहे. त्याचप्रमाणे पाचवी ते सहावी आणि सातवी आठवी नववी असे तीन प्रकारांमध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे. ओके, त्यानंतर दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी गणिताची चाचणी होणार आहे आणि दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयाची चाचणी होणार आहे. त्यांचीसुद्धा माहिती आपल्याला इयत्तावार आणि किती वेळ आणि किती गुण असणार ही सर्व माहिती आपल्या तक्त्यामध्ये दिसत आहेत. आपण याच्या स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकतात, मी व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केलेली आहे. त्यानंतर आणखी महत्त्वाचं म्हणजे ज्या शाळांमध्ये दिव्यांग विद्यार्थी असतील त्यांची परीक्षा कशा पद्धतीने घ्यायचं, त्यांना किती वेळ द्यायचा याचा सर्व अधिकार शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना सोपवण्यात आलेला आहे. आवश्यक असेल तर त्यांना विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक ज्यांची आवश्यकता असली तर आपण आपले उपरोक्त कार्यालयाला कळवू शकतात. ओके, त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे जे पायाभूत चाचणीचे मार्क असणार आहे हे मार्क आपल्याला विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यांच्या ऑनलाईन पोर्टलवर आपल्याला नोंदवायचे आहेत. ते कशा पद्धतीने नोंदवायचे, त्यांची लिंक काय असणार आहे किंवा त्याची सर्व माहिती आपल्याला ते यथावकाश पुरवण्यात आहेत. त्याची डिटेल इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनलवर येईल, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून कशा पद्धतीने भरायचे, काही प्रॉब्लेम आले असेल तर त्याचे सर्व सोल्युशन आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळेल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपोआप आपल्याला सर्व व्हिडिओ मिळतील. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक.